घरामध्ये इतकं तंग वातावरण असताना जर ह्या गोष्टीवरनंही वेगळे वाद झाले तर मग ते घरच्यांसाठी चांगलं नाही आहे. आणि नेत्रा जे काही करते ते तिच्या जवळच्या माणसांसाठी करते. आम्ही 14 तास एका वेगळ्या व्यक्तीच्या भूमिकेत असतो आणि मग त्यानंतर आपण काय बरं म्हणतो, उरले राहिलं 10 तास, तर 10 तास मी तितिक्षा असते. तर खरं तर हे प्रपोर्शन खूपच ऑड आहे. मी प्रोफेशनल स्विमर नाही आहे, मी बरोबर शिकले आहे. तर अशा ह्याच्यामध्ये पाण्यात उतरणं, स्विमिंग करणं, अंडर वॉटर स्विम करणं ते माझ्यासाठी अवघड होतं. मला वाटतं त्याच्यामुळेच खरं तर ते त्या रोजच्या चॅलेंजेसमुळे खरं तर गंमत येते, मजा येते अजून अजून करायला. असं वाटतं की अरे हा, आज काहीतरी नवीन केलं, आज काहीतरी नवीन शिकलो.
नमस्कार मित्रांनो, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, आज मी आली आहे सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेच्या सेटवर आणि माझ्यासोबत आहे तुम्हा सगळ्यांची लाडकी नेत्रा अर्थात तितिक्षा. कशी आहेस?
एकदम मस्त, तू कशी आहेस?
मस्त. बरं तितिक्षा, मालिकेला प्रेक्षकांचं खूप प्रेम मिळतंय, एक एक ट्विस्ट येत जातात, आताही खूप मोठा ट्विस्ट आलाय, तर त्याबद्दल काय सांगशील?
जसं तू म्हणालीस की ह्या मालिकेमध्ये वारंवार ट्विस्ट येत गेलेत. म्हणजे जवळपास 200 भाग झाले होते, 50 भाग झाले तेव्हा कळलं होतं की रुपाली ही विलन आहे आणि त्यानंतर मग पूर्ण हे कथानक म्हणजे पालटूनच गेलं होतं टोटली. मग त्यानंतर काही भागांनी इंद्राणी आली, त्यामुळे उत्तम उत्तम कलाकार येत गेलेत मालिकेमध्ये आणि आता तसंच होणार आहे. अजून एक उत्तम कलाकार या मालिकेचा भाग होणार आहे आणि आम्ही सगळेच खूप एक्सायटेड आहोत. आणि नुसताच एखादा रोल येतोय असं नाही आहे, तर कथानकावर ह्या गोष्टीचा खूप परिणाम होणार आहे. आत्ताच लोक इतके एक्सायटेड आहेत, जेव्हापासून नाग बघायला लागले आहेत मालिकेमध्ये, त्यांना बरेच प्रश्न पडू लागले आहेत की हा नाग कोण आहे आणि हा असं का करतोय. तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आता प्रेक्षकांना मिळणार आहेत.
आम्ही बघतोच आणि प्रोमोमध्येही आम्ही पाहिलं की इंद्रायणी आणि नेत्रा चौथ्या पेटीच्या I think शोधात आहेत, तर असं काहीतरी चालू आहे. आता काही दिवसांपूर्वी अद्वैत हा त्याला आईचं सत्य कळलेलं, पण अगेन ते तसंच होतंय, तर आता नेत्राची भूमिका काय?
नेत्रा स्वतःच्या नवऱ्याला व्यवस्थित ओळखते की कुठली गोष्ट त्याच्यावर फोर्स केली तर तो ते मान्य नाही करणार आहे. त्याला त्याचं त्याचं लॉजिक असले पाहिजे, त्याला त्याची कारणं पटली पाहिजेत, मगच त्याला अद्वैतला ती गोष्ट पटते. त्यामुळे मी अजिबात त्याला काही फोर्स करणार नाही आहे की नाही असं नाही असंच आहे, रुपाली वाईटच आहे वाईटच आहे. जसं त्याला त्याच्या प्रोसेसनुसार कळलं होतं की रुपाली निगेटिव्ह आहे, तसंच आता पुन्हा एकदा त्याच्या समोरचा ते काय बरं म्हणतं गोष्टी क्लिअर होतील. त्यामुळे अजिबात त्याच्यासाठी मी कुठेही त्रागा किंवा, कारण ऑलरेडी घरामध्ये इतकं तंग वातावरण असताना जर ह्या गोष्टीवरनंही वेगळे वाद झाले तर मग ते घरच्यांसाठी चांगलं नाही आहे. आणि नेत्रा जे काही करते ते तिच्या जवळच्या माणसांसाठी करते, जे काही आजपर्यंत ती करत आली आहे. सो त्यामुळे ती अजिबातच त्या गोष्टीचा त्रास नाही करणार आहे. आणि हो, इंद्राणी आणि नेत्रा चौथी पेटी शोधतायत सध्या आणि पहिल्या 3 पेट्या जितक्या सहज सापडल्या तितकी सहज ही पेटी सापडत नाही आहे. आणि तिसऱ्या पेटीच्या श्लोकात असं लिहिलं होतं की जर का एखाद्या दुष्टशक्तीने या पेटीला स्पर्श केला तर खूप मोठा विनाश ओढवू शकतो. त्यामुळे काहीही झालं तरी चौथी पेटी ह्या दोघींनाच मिळवायची आणि त्यामुळे त्या खूप झटतायत, खूप प्रयत्न करतायत. आणि ह्या वेळेला स्वतः घराबाहेर जाऊन धडपडण्यापेक्षा त्यांनी रुपालीला वेढा घातलाय की काही करून रुपालीला घराबाहेर पडू नाही द्यायचं. तर त्यांचा हा प्लॅन कुठपर्यंत सक्सेसफुल होतो ते आता पाहायचं आहे.
टीव्हीमध्ये ना तू फार किंवा मालिकेत डिटेक्टिव्ह किंवा खूप शोधणं वगैरे असं असतं आणि आता इतके 400-500 भाग जेव्हा पूर्ण होतात, मग कुठेतरी त्या भूमिकेचं आपल्यावर हे होतं खऱ्या आयुष्यात.
<laughs> बऱ्यापैकी बऱ्याच सीरियल्सच्या बाबतीत असं होतं खरं तर, की आपण दिवसभर म्हणजे जवळपास आम्ही 14 तास एका वेगळ्या व्यक्तीच्या भूमिकेत असतो आणि मग त्यानंतर आपण काय बरं म्हणतो, उरले राहिले 10 तास, तर 10 तास मी तितिक्षा असते. तर खरं तर हे प्रपोर्शन खूपच ऑड आहे. मी खूप कमी वेळ स्वतःची भूमिका निभावत असते. त्यामुळे येस, बऱ्याचदा असं होतं की त्या त्या कॅरेक्टरचा आपल्यावरती परिणाम होतो. आणि मोस्टली मी या आधी खूप पॉझिटिव्हच रोल केला आणि हा सुद्धा पॉझिटिव्ह रोल आहे. त्यामुळे माझ्या व्यक्तिमत्वावरती नक्कीच त्याचा पॉझिटिव्हच परिणाम झाला असेल. मला काय बरं म्हणतात, मी त्या त्या कॅरेक्टरमधलं काही ना काही घेतलंय. जसं मी नेहमी म्हणते, नेत्रा जितकी धाडसी आहे तर मला तसं व्हावंसं वाटतं खूप आतनं. पण डिटेक्टिव्ह म्हणण्यापेक्षा म्हणजे ह्या मालिकेचं वैशिष्ट्यच हे आहे की ह्या साध्या जगातली ही गोष्ट नाही, पण तरीही या नेहमीच्या जगात, नेहमीच्या दैनंदिन आयुष्यात घडते आहे आणि म्हणून ती बिलिव्हेबल दाखवणं तितकंच अवघड आहे. आणि म्हणून आमचे जे डिरेक्टर आहेत त्यांनी कायम सांगितलंय की अजिबात आपल्याला ह्यात ओव्हर the top काहीच करायचं नाहीये. जितकं साधं करता येईल तितकं साधं आपण करायचं आहे. जसं म्हणजे लोकांनाही विश्वास बसावा की अगदीच होऊ शकतं हे नॉर्मल माणसांच्या, इतकं आपण साधं करायचं आहे. त्यामुळे कुठेही आजपर्यंत आपण काय बरं म्हणतो, जसं तू म्हणाल ना डिटेक्टिव्ह, तर डिटेक्टिव्ह कसे खूप विचार करतात आणि पटपट कोडी सोडवतात, तसं नाही तर ह्युमन लेवलला जितकं कळेल, जितकं प्रेक्षकांना कोडं सुटेल तितकंच आम्हाला सुटलेलं असतं, त्यापेक्षा जास्त नाही, त्यापेक्षा कमी नाही.
हां.
त्यामुळे तसा अजून परिणाम झालेला नाही आणि तशा गोष्टी माझ्या आयुष्यात घडत नाहीत की मी डिटेक्टिव्ह सारखा त्या गोष्टींचा वापर करावा. बट तेवढी खरंच मी चतुर झाले तर माझ्यासाठी आनंदीच आहे, म्हणजे माझ्यासाठी चांगलीच गोष्ट आहे.
पण तितिक्षा, मालिकेत ना फार ट्विस्ट येतात आणि चॅलेंजिंग सीन्स असतात. आम्हालाही बघताना जाणवतं की ते फार चॅलेंजिंग आहे. पण इतके सगळे 400 भाग पूर्ण होऊन गेले, तर या दरम्यान असा कुठला सीन होता जो तुला पर्सनली खूप चॅलेंजिंग वाटला?
ह्या मालिकेमध्ये खरंच असे भरपूर सीन आहेत जे फिजिकली खूप चॅलेंजिंग असतात. जसं सुरुवात होतीच, मालिकेची सुरुवातच अशी होती की मी एका डोहामध्ये उडी मारून माझ्या मैत्रिणीचा जीव वाचवते. तर मी प्रोफेशनल स्विमर नाही आहे, मी बरोबर शिकले आहे. तर तशा ह्याच्यामध्ये पाण्यात उतरणं, स्विमिंग करणं, अंडर वॉटर स्विम करणं ते माझ्यासाठी अवघड होतं. आणि त्यानंतर बरेच फिजिकली ड्रेनिंग सीन होते. जसं मी अद्वैतला त्या हातगाडीवर झोपवते आणि मी जवळपास कित्येक किलोमीटर त्याला ढकलत नेते आणि ते खरंच मी उन्हात तेवढं त्याला ढकलत नेलं होतं.
सो अशा पद्धतीचे किंवा आत्तासुद्धा खड्डा खणणं, आम्ही आता स्मशानात जाऊन जो काही खड्डा खणला, बऱ्या म्हणजे खूप आमच्याकडे जे सेटिंगचे डिपार्टमेंट आहे ते आम्हाला भरपूर मदत करतात आणि तेच जास्त फिजिकल मदत करतात. पण आम्ही ज्यांनी कधीच फावडं आणि कुदळ हातात नाही घेतलंय, आमच्यासाठी ती खूपच कसरत असते, हाताला फोड वगैरे येतात. तर तेव्हा म्हणजे आम्ही इतकं ड्रेन झालेलो असतो अशा सिक्वेन्सेसमध्ये, अशा प्रत्येक सिक्वेन्समध्ये जिथे आम्ही फिजिकली काम करतो आणि त्यामुळे हे थोडंसं चॅलेंजिंग होतं. फॉर that matter फक्त आम्हीच नाही तर आबा जे माझे आजोबांचा रोल करतात जयंत घाटे, त्यांचं तर वय आता is around 75, तर त्यांनीसुद्धा अशाच पद्धतीचं म्हणजे आमचं जे त्रिनयना देवी आईचं आपण मंदिर पाहतो त्याचं शूटही डोंगरावर असतं.
हां.
तर बऱ्याचदा असे सिक्वेन्सेस झाले जिथे आबा धावत वर जात आहेत, मग धावत खाली येत आहेत आणि असं एका टेकमध्ये नाही होत अर्थात, ते असं बऱ्याचदा करावं लागतं आणि ते पण त्यांनी इतकं स्पोर्टिंगली केलं आहे आजपर्यंत. प्रत्येक जण इथे फिजिकल लेवलला खूप चॅलेंजिंग करत असतं आणि म्हणजे चॅलेंजिंग पार्ट निभावत असतं. सो या, आणि मला वाटतं त्याच्यामुळेच खरं तर ते त्या रोजच्या चॅलेंजेसमुळे खरं तर गंमत येते, मजा येते अजून अजून करायला. असं वाटतं की अरे हां, आज काहीतरी नवीन केलं, आज काहीतरी नवीन शिकलो, आज काहीतरी कुठेतरी स्वतःला चॅलेंज केलं आणि त्यातनं आपल्या कम्फर्ट झोनमधनं बाहेर पडलो, त्याचा एक आनंद मिळतो. आणि त्यामुळेच कदाचित 400 भाग झाले आहेत ना तरी असं वाटत राहतं की हां, आता आपला नवीन नवीन शो आहे ना, कारण की आम्ही इतके एक्सपेरिमेंट करतोय, आमचे सगळे क्रिएटर्स इतके एक्सपेरिमेंट करतात या शोवर, त्यामुळे आत्ता नवीन एंट्रीसुद्धा आहे. तर अगदीच शो नव्याने जसं आपण बनवतो तसावाला फील आहे एकंदर सेटवर, त्यामुळे ती एक्साइटमेंट कायम तशीच कॉन्स्टंट राहते.
हां, हां. अगदीच तुमचे ते कष्ट दिसतात स्क्रीनवर आणि खूप छान दिसतात.
<laughs> Thank you.
पण एक थोडासा वेगळा प्रश्न तितिक्षासाठी आहे. सोशल मीडियावरती ना इंटरव्ह्यूज खाली किंवा तुम्ही जे पोस्ट करता त्याखाली प्रेक्षकांचा प्रश्न आहे खरं तर हे असं येतं की सिद्धांत आणि Titiksha are they are dating or they are just friend असं आहे. सो त्यांचा प्रश्न, याला त्यांच्या शंकेचं निरसन कसं करशील तू?
They are just friends. We have been friends from a very long time. आम्ही जवळपास 2015मध्ये पहिली मालिका केली, जेव्हा आम्ही दोघंही we were strugglers, नवीन नवीन अभिनय क्षेत्राकडे वळलो होतो. आम्ही दोघंही जे लीड्स होते त्यांच्या फ्रेंड्सचा रोल करत होतो. म्हणजे कन्यादान ही झी मराठीचा शो होता, प्रसाद आणि मधुरा लीड करत होते, मधुराची मैत्रीण मी होते आणि तो मित्र होता. तर तिथून आमची मैत्री झाली आहे. त्यानंतर त्याच प्रोडक्शनचा एक शो लीड म्हणून आम्ही केला. सो आम्ही खूप मोठी journey from strugglers to lead आम्ही ती पाहिली आहे एकत्र, आम्ही ती अनुभवली आहे. सो आमची खूप चांगली मैत्री आहे आणि आत्ता आत्ता आम्ही एकत्र फोटोज पोस्ट करायला लागलो आणि त्यामुळे कदाचित प्रेक्षकांना हे प्रश्न पडत असतील.
अगदीच तुम्ही दोघेही खूप चांगले कलाकार आहात आणि ही मालिका सुद्धा प्रेक्षकांना आवडते, त्यामुळे तू जाता जाता सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेच्या प्रेक्षकांना काय सांगशील?
मी हेच सांगेन की तुम्हाला वाटत असेल की अरे आता 400 एपिसोड आले, एक्साइटमेंट संपली, तर असं अजिबात नाही आहे. एक्साइटमेंट आत्ता वाढणार आहे आणि 1-2 पटीने नाही 10 पट वाढणार आहे, कारण एक नवीन कॅरेक्टर तुम्हाला भेटायला येतंय. असं एक कॅरेक्टर आहे, म्हणजे व्यक्ती म्हणून असं कॅरेक्टर आहे जिच्यावरती तुम्ही आधी भरभरून प्रेम केलं आहे. त्यामुळे I am sure की तुम्हाला तिला या नवीन रूपामध्ये बघताना खूप जास्त मजा येणार आहे. त्यामुळे एकही भाग मिस करू नका आणि I promise की कुठलाही भाग तुम्हाला let down नाही करणार आहे, तुम्हाला एंटरटेन करून ठेवणार आहे. आणि तुम्ही मला नक्की प्रश्न विचाराल की पुढच्या भागात काय होणार, जसं मला आत्ताही विचारतात सगळेजण की पुढच्या भागात काय होणार, तितिक्षा प्लीज सांग. तर तुम्ही 100% मला ह्या वेळेला सुद्धा मेसेज कराल. सो प्लीज बघत राहा. तुम्हाला माहिती आहे सातव्या मुलीची सातवी मुलगी झी मराठीवर लागतं सोमवार ते शनिवार रात्री 10:30 वाजता.
Thank you so much आणि मालिकेसाठी तुला खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you. Thank you so much and happy new year.
Thank you आणि happy new year.
<laughs>
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.